आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सर्वच पक्षानं मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्यात mim देखील मागं नाहीये. अगदी काही दिवसांपूर्वीच ओवेसींनी पाच मतदारसंघात आपले उमेदवार जाहीर केले. शिवाय आणखी देखील काही मतदारसंघात ते आपले उमेदवार देण्याची तयारी करतात. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की विधानसभेत कोणत्या मतदारसंघात एमआयएमचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. या यादीत पहिला मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर मध्यच आहे. तसंच बघायला गेलं तर हा मतदारसंघ कायमच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपात विभाजित झालेल्या हिंदू मतांमुळे इथं पहिल्यांदा एमआयएमचा उमेदवार निवडून आला होता. पुढे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत देखील असंच काहीसं चित्र पाहायला मिळणार होतं. मात्र वंचित आणि mim यांच्यामध्ये मतविभागणी झाली आणि शिवसेनेच्या प्रदीप जयस्वाल यांनी हा मतदारसंघ पुन्हा सेनेच्या गोटात दाखल केला. आता वर्तमानातली स्थिती पाहिली तर शिवसेनेत झालेल्या फुटीमुळे हिंदू मतं देखील विभाजित झाले. याची प्रचिती आपल्याला नुकत्याच झालेल्या लोकसभेला येईल. म्हणजेच दोन्ही शिवसेनेत विभाजित झालेल्या मतांमुळे इथून एमआयएमचा उमेदवार पंचवीस हजारांपेक्षा जास्तीच्या मतांनी आघाडीवर होता. आता विधानसभेत देखील असंच काहीसं चित्र पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिवाय वंचितचा देखील प्रभाव इथून ओसरलाय, त्यामुळे इथं एमआयएमच्या उमेदवाराचा विजय होण्याची दाट शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर पूर्वचा आहे. तसंच बघायला गेलं तर गेल्या विधानसभा निवडणुकीतच इथून एमआयएमनं विजय मिळवला असता. मात्र समाजवादी पार्टी आणि बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारात झालेली मतविभागणीमुळे भाजपच्या अतुल सावेंचा इथून विजय झाला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीत mim साठी इथं सुवर्ण संधी दिसते, ज्याची प्रचिती नुकत्याच झालेल्या लोकसभेत आली. कारण इथून एमआयएमच्या उमेदवाराला जवळपास सत्तावीस हजारांपेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळालं होतं. तसंच स्वतः imtiaz jaleel या मतदारसंघातून उभं राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळं मतविभागणीला धोका इथं काही प्रमाणात कमी होईल. तर विद्यमान आमदार अतुल सावेंच्या फुलंब्रीतून लढण्याच्या चर्चांमुळे इथं स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनोबल खालावलंय. तसंच महाविकास आघाडीच्या बाजूने देखील कोणताही प्रबळ चेहरा सध्या दिसत नाहीये. या गोष्टींचा जर विचार केला तर नक्कीच इथून mim आघाडी घेताना दिसेल. तिसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे मुंबईतील भायखळा होय. या मतदारसंघात मुस्लिम समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि हा मुस्लिम समाज कायमच एमआयएमच्या बाजूने उभा राहिलाय आणि कदाचित म्हणूनच दोन हजार चौदाच्या विधानसभेत भाजप आणि अखिल भारतीय सेनेच्या गीता गवळींमध्ये झालेल्या मतविभागणीमुळे इथं एमआयएमचा उमेदवार विजयी झाला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र या ठिकाणाहून शिवसेनेच्या यामिनी जाधवांनी विजय मिळवला. आता शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे इथं पुन्हा मतविभागणी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे याचा फायदा एमआयएमच्या उमेदवाराला होताना दिसतोय. चौथा विधानसभा मतदारसंघ मालेगाव मध्यच आहे.
तसंच बघायला गेलं तर महाराष्ट्रात सर्वाधिक मुस्लिम समाज हा मालेगाव आणि आसपासच्या भागात असल्यामुळं या मतदारसंघात कायमच मुस्लिम उमेदवाराचा वर्चस्व राहिलाय. गेल्या विधानसभेत देखील इथून एम I एमच्या उमेदवाराचा विजय झाला होता आणि येणाऱ्या विधानसभेत देखील हेच चित्र दिसण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीकडून देखील इथं मुस्लिम उमेदवार देण्यात येईल. मात्र एम I एमचा उमेदवार मैदानात असताना मुस्लिम समाज मविआला मतदान करेल की नाही हा चर्चेचा विषय. पण सध्या तरी इथून मुस्लिम उमेदवारच बाजी मारताना दिसतोय. पाचवा विधानसभा मतदारसंघ येथून नांदेड दक्षिणचा. गेल्या विधानसभेत या मतदारसंघाची गणितं पाहिली तर आपल्याला इथं मोठ्या प्रमाणात मतं विभाजित होताना दिसेल, ज्यामुळे अगदी साडेतीन हजार मतांनी इथं काँग्रेसच्या मोहनराव हंबर्डे यांचा विजय झाला होता. त्यावेळी वंचित आणि एम I am दोन्ही पक्षांनी मुस्लिम उमेदवार दिल्यामुळं मुस्लिम मतांची विभागणी झाली. या मतांची जर बेरीज केली तर ती अगदी विजय उमेदवारी इतकी होते. त्यामुळे कदाचित दोन्ही पक्ष एकत्र असते तर नक्कीच विजय मिळवला असता. आता वर्तमानातली स्थिती पाहिली तर वंचितचा प्रभाव या भागातून ओसरत चाललाय. तर काँग्रेसनं आमदार मोहनराव हंबर्डेंवर विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंगचा आरोप करत कारवाई केली आहे. शिवाय अशोकराव चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर इथं काँग्रेसकडे मोठा नेता राहिला नाहीये आणि आता या गोष्टींचा फायदा कुठेतरी एम I एमला होण्याचे संकेत दिसतात. असं झाल्यास नक्कीच एम I एमचा उमेदवार इथून विजय मिळवण्याची परिस्थिती दिसते. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.